कानून वापस लो, वापस लो, वापस लो। काला कानून वापस लो, वापस लो, वापस लो। बहुत हुआ किसानों पे अत्याचार, नहीं सहेगा हिंदुस्तान। बहुत हुआ किसानों पे अत्याचार, नहीं सहेगा हिंदुस्तान। मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। मोदी तेरी गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी। जब कानों से
निकलो बाहर मकानों से,
जंग लड़ो बेईमानों से।
भारत माता है। जिंदाबाद जिंदाबाद,
भारत का किसान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
भारत का किसान जिंदाबाद। कुर्सी खाली करो, खाली करो, खाली करो। काला कानून वापस लो, वापस लो, वापस लो। किसानों पे अत्याचार बंद करो। बहुत हुआ किसानों पे अत्याचार, नहीं सहेगा हिंदुस्तान। बहुत हुआ किसानों पे अत्याचार, नहीं सहेगा हिंदुस्तान।
आवाज दो, अरे आवाज दो, आवाज दो। भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। वंदे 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 वंदे।
नमस्कार. आपण सर्वांना माहीत आहे, मागच्या संसदेच्या अधिवेशनामध्ये मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधातले तीन विधेयक पारित केलेत आणि या तिन्ही विधेयकामध्ये कुठेही शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी लिहिलेल्या दिसत नाहीत. परंतु मोदी सरकार म्हणते आहे की आम्ही ऐतिहासिक निर्णय घेतला आणि शेतकऱ्यांना यापासून खूप फायदा होईल, शेतकऱ्यांची उन्नती होईल. परंतु असं कोणतंही उन्नती होण्यासारखं किंवा शेतकऱ्यांना फायदा होण्यासारखं तीनही विधेयकामध्ये कुठेही लिहिलेलं नाही. समर्थन मूल्य जे असते, मिनिमम सपोर्ट प्राईस शेतकऱ्यांना नेहमी मिळायला पाहिजे आणि देशामध्ये कायदा आहे, कृषी उत्पन्न बाजारा बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी जर माल विकायला नेला तर सरकारने ठरवून दिलेल्या किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये कोणीही शेतकऱ्यांचा माल खरेदी करू शकत नाही. जर त्यांनी खरेदी केला तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हेसुद्धा दाखल होऊ शकतात. अशा प्रकारचे कायदे भारतामध्ये अस्तित्वात असताना मोदी सरकारकडून मी जे तीन विधेयक आणलेत यामध्ये कुठेही समर्थन मूल्य देण्याबद्दल उल्लेख केलेला नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आज ज्या कृषी उत्पन्न बाजार समिती संपूर्ण देशामध्ये आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपला माल नेल्यावर माल विकण्याची आणि त्याचा मोबदला म्हणजे ज्या भावामध्ये विकला असेल ते पैसे मिळण्याची हमी कृषी उत्पन्न बाजार समिती घेते. परंतु आता कृषी उत्पन्न समित्या मोडकळीस काढण्याचा सरकार कायदा करत असल्यामुळे शेतकऱ्यांनी पुढे माल कुठे विकायचा हा सुद्धा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे.
आणि शेतकऱ्यांनी जर शहरात माल विकायला आणला, रस्त्यावर माल विकायला आणला तर तिथे हमखास व्यापारी येतील किंवा समर्थन मूल्यच जर नसेल तर त्यांनी किती भावामध्ये खरेदी करायचा, पडक्या भावामध्ये शेतकऱ्यांचा माल खरेदी केला जाईल. अशा परिस्थितीमध्ये देशातील संपूर्ण शेतकऱ्यांची परिस्थिती फार बिकट होईल. शेतकऱ्यांचा वा म्हणजे कोणीही जबाबदार राहणार राहणार नाही शेतकऱ्यांचा माल खरेदी करण्यासाठी. अशा परिस्थितीमध्ये जे केंद्र सरकारने, मोदी सरकारने विधेयक पारित केले आहेत, हे विधेयक मागे घ्यावेत. दिल्लीमध्ये जे आंदोलन चालू आहे या आंदोलनात जे प्रमुख लोक आहेत त्यांच्यासोबत बिनाशर्त बैठक करावी, संसदेचं अधिवेशन घेऊन तिन्ही कायद्यांमध्ये संशोधन करावं, मिनिमम सपोर्ट प्राईज असेल, ए पी एम सी असेल याचा उल्लेख करावा आणि चांगले कायदे पारित करावे ही आम आदमी पार्टीची मागणी आहे. आम आदमी पार्टीने संसदेमध्ये सुद्धा याचा विरोध केला होता आणि आता रस्त्यावर सुद्धा पूर्ण देशामध्ये आम आदमी पार्टी या कायद्यांचा विरोध करते आहे. तिन्ही कायदे सरकार मागे घेणार नाही तोपर्यंत आम आदमी पार्टी आंदोलन करत राहील. शेतकरी संघटना ज्या आंदोलन करत आहे त्या त्यालाही आम आदमी पार्टीचा पूर्ण पाठिंबा आहे, समर्थन आहे. आणि आज संपूर्ण Maharashtra मध्ये आम आदमी पार्टीने हे कायदे मागे घ्यावेत आणि शेतकरी संघटनांचे जे मोर्चे आहे, आंदोलन आहे त्याला पाठिंबा म्हणून रस्त्यावर येऊन आंदोलन केलं आहे.